भुसावळ बसस्थानकाची दिवसेंदिवस दुर्दशा होत आहे. बसस्थानकामध्ये मोठे मोठे खड्डे पडले आहेत, मात्र याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. पावसामुळे शहरातील बसस्थानकात मोठ्या प्रमाणावर पाणी साचले आहे. दर्शनी भागात मोठ्या डाबा तयार झाल्याने येणाऱ्या जाणाऱ्या बसेस आल्यानंतर मोठ्या प्रमाणावर चिखल प्रवाशांच्या अंगावर उडत असल्याने प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. बसस्थानक प्रशासनाने दाखवलेल्या एकूण अनावस्थेबद्दल आश्चर्य व संताप व्यक्त होत आहे.
भुसावळ जंक्शन महाराष्ट्रातलं सर्वात मोठं जंक्शन आहे, त्यामुळे या ठिकाणी मोठ्या संख्येनं नागरिक प्रवासी येत असतात. भुसावळचं busthanakही या ठिकाणी या busthanakaतून दूरदूर ठिकाणी बसेस जातात. मुक्ताईनगर, यावल, फैजपूर अशा मोठ्या शहरात या ठिकाणी बस जातात. त्या दृष्टीने या ठिकाणी प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्यासुद्धा जास्त आहे. मात्र परवा पडलेल्या अवकाळी पावसामुळे busthanakaची काय दुर्दशा झाली तुमच्या डोळ्यासमोर आहे. या ठिकाणी पावसाळा सुरू व्हायच्या आधीच अवकाळी पडलेल्या पावसामुळं पाण्याची गटारं तुंबलेली आहेत. पावसाळा सुरू होण्याआधी जर busthanakaची ही परिस्थिती आहे तर पावसाळा सुरू झाल्यानंतर या busthanakaचं तळ होणार हे निश्चित आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल वानखडेसह मी मिलिंद कुमार, CD news, Bhusawal.